Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
महाड येथे असणारं तीस खाटांचं ग्रामीण रुग्णालय शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयात रूपांतरित होणार असून या उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीसाठी विशेष बाब म्हणून ब्याऐंशी पूर्णांक अकरा कोटीच्या अंदाजपत्रक व आराखड्यास आज शासन मान्यता मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आली. यासाठी आमदार भरत गोगावले यांनी केलेल्या पाठपुराव्यास यश आलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.